सर्वांना जय शिवराय, नमस्कार. आपण इथे पाहू शकतोय, मराठा समाजाचे काही युवक आहेत जे मनोजदादा जरांगे यांचे फोटोसोबत घेत यांनी कावड यात्रा काढली. यांच्याशी आपण संवाद साधतोय. भाऊ, तुमचं नाव सांगा.
संभाजी दगडोजी भोसले, मुक्काम पोस्ट वाघी, तालुका जिल्हा नांदेड. आम्ही आदरणीय सकल मराठा समाजाचे
मराठा योद्धा.
मराठा योद्धा आदरणीय मनोज जरांगे दादा यांना सुदृढ आयुष्य व दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावी आणि सकल गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळावा, ह्याच्यासाठी नांदेड येथून पवित्र गोदावरी नदीचे पवित्र जल कावडमध्ये घेऊन श्री क्षेत्र औंढा नागनाथ येथे जलाभिषेक करणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही अंदाजे 20-25 बांधव.
एक मराठा, एक मराठा.
तुमच्या गावापासून ते औंढा नागनाथ इथलं अंतर किती आहे साधारणपणे? 60 किलोमीटरचं अंतर आहे का?
60.
तर आपण पाहू शकतो, हे बांधव 60 किलोमीटरचा पायी प्रवास करत आहेत. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.